नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज मी आपल्यासमोर एक चित्रकाव्य सादर करणार आहे. या चॅनलवर मी असंख्य चित्रकाव्य सादर केलेले आहेत. किंबहुना चित्रकाव्य हा प्रकार दोन हजार चौदा पंधरापासून माझ्या कल्पनाशक्तीमध्ये, माझ्या काव्य प्रतिमध्ये म प्रतिभेसमोर हा विचार आला आणि तो मी सुरू केला असं म्हणायला हरकत नाही. तेव्हापासून सोशल मीडियावर चित्रकाव्य येऊ लागले. तत्पूर्वी कुठेही कधीही चित्रकाव्य हा प्रकार मला दिसलेला नव्हता आणि म्हणून मी अगदी ठामपणानं सांगतोय की हे चित्रकाव्य नावाचा प्रकार मी सुरू केला, ज्यामध्ये एखाद्या फोटोकडं, एका एखाद्या चित्राकडं पाहून कवीनी कल्पना करावी आणि ती कविता साकारली जावी. मात्र ती कविता ही सुश्राव्य असावी, यमकात असावी, अर्थपूर्ण असावी, तरच त्या चित्रकाव्याला महत्त्व आहे. आज जे चित्रकाव्य मी सा-, आपल्यासमोर सादर करणार आहे ते चित्रकाव्य असं आहे की आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक चित्र दिसतंय, एक फोटो दिसत आहे आणि त्या फोटोमध्ये एक लेडीज कंडक्टर, एक महिला वाहक एस टीमधून आपलं ड्युटी सुरू करत असताना सकाळी सकाळी एक फुलाचा गजरा त्या एस टीला लावते. किती सुंदर अशा प्रकारचा भाव या चित्रामध्ये आहे आणि तेच सार मी या कवितेतून सांगितलंय की जे काम ईश्वरानं तुमच्या वाट्याला दिलंय, जे कार्य तुमच्या नशिबात आहे, जे कर्तव्य तुम्ही बजावत आहात त्यात तुम्ही जीव ओता, शंभर टक्के द्या आणि अत्यंत आनंदानं ते काम पार पाडा. हाच आणि केवळ हाच या तीर्थ या चित्राचा अर्थ आहे आणि तोच भाव मी माझ्या कवितेतून व्यक्त केलेला आहे. ऐकूया माझी आजची कविता की कर्तव्याचे ठेवा भान असं या कवितेला शीर्षक दिलंय. जणू काही आपल्या कृतीमधून ती महिला वाहक सर्व जगाला सांगते की तुमचं कोणतंही कर्तव्य असा असू द्या, त्याच्याशी बेईमानी करू नका, ते अगदी आनंदानं अगदी मनातून पार पाडा. हा संदेश या कवितेतून, या चित्रातून तिने दिलाय आणि मी तो कवितेतून मांडलाय. ऐकूया. एक वाहक भगिनी ड्युटीवर धावताना दिसे फुलांचा गजरा एसटीलाही लावताना. एक वाहक भगिनी ड्युटीवर धावताना दिसे फुलांचा गजरा एसटीलाही लावताना, तिले म-, तिला महामंडळाने याचे कुठे पैसे दिले? सांगा, तिला महामंडळाने याचे कुठे पैसे दिले? काम निष्ठेने करावे हेच तिने सांगितले.
चाकासोबत जिंदगी अशी धावतच राही, चाकासोबत जिंदगी अशी धावतच राही, कधी बिघडेल गाडी याचा भरवसा नाही. त्यात पगारही कमी कुणी दखल घेईना, त्यात पगारही कमी कुणी दखल घेईना, किती संपावर जावे काही फायदा होईना. शासनाचं एक तत्व आहे की जे कामाचे खाते आहेत त्यांना पगार कमी आहेत, जे तुम्हाला उत्पन्नाचा स्रोत देतात त्यांना पगार कमी आहेत, आणि जे काहीच न देता निव्वळ बैल पोचल्यासारखे पोसावं लागायलेत त्यांना पगार जास्त आहे. किती विरोधाभास आहे बघा. एस टी कंडक्टरनं, एस टी ड्रायव्हरनं कितीतरी दिवसाचा संप केला, हताश झाले, निराश झाले, शेवटी रोजारोजी केल्या, एसट्या बंद पडल्या. आपण त्या घटनेचे साक्षीदार आहेत, परंतु त्यांना सरकारी कर्मचारी म्हणून सामावून घेण्यात आलेलं नाही अजून सुद्धा. तरी हे ती निमूटपणानं अगदी इमानी इतबारे आपल्या ड्युट्या करत आहेत. आणि दुसऱ्या एका मोठ्या क्षेत्रामध्ये की ज्याचा पगार परवा चर्चा झाली की ज्या एकाच खात्याचा पगार हजारो कोटी आहे आणि एकीकडं शासनाचे बाकीचे सगळेच खाते आहेत, त्या एकट्या खात्यापेक्षा बाकी सगळ्या खात्याचा पगार कमी आहे. काय म्हणावं या शोकांतिकाला. आणि तरीही ते लोक इमानदारीनं काम करीनात, मगर मस्त झालेत. आणि म्हणून मी ही कविता सादर करू लागलोय की चाकासोबत जिंदगी अशी धावतच राही, कधी बिघडेल गाडी याचा भरवसा नाही, त्यात पगारही कमी कोणी दखल घेईना, किती संपावर जावे काही फायदा होईना. लाख पगाराचा कोणी शासकीय कर्मचारी, लाखाशिवाय आकडाच नाही बघा त्या खात्यामध्ये. लाख पगाराचा कोणी शासकीय कर्मचारी कधी टोपले टाकीतो कधी चक्क दांडी मारी, काही सोय सुतक नाही त्यांना नोकरीचं. कुणी कर्मचारी तर फक्त पगार खाऊन आम्ही पाहतो नेहमी किती पडती पिऊन, आणि अशा पवित्र पेशाला बट्टा लावायला लागले ते, पिऊन पिऊन ड्युटीवर यायले तो अक्षरशः लाख लाख पगार असून. काय म्हणावं या वृत्तीला. आणि अशा या काळामध्ये ही भगिनी अत्यंत तोकड्या पगारावर आपली ड्युटी करते आणि आपली आपल्या कर्तव्याला, आपल्या एस टीला देव समजून तिला फुलं वाहते. कुणीकडे ही वृत्ती आणि कुणीकडे ही वृत्ती, याच्यामुळंच मला ही कविता सुचली, करावी वाटली आणि तुम्हाला ऐकवावी वाटली. कुणी कर्मचारी तर फक्त पगार खाऊन आम्ही पाहतो नेहमी किती पडती पिऊन, क्षेत्र कोणतेही असो जीव त्याच्यात ओतून, क्षेत्र कोणतेही असो जीव त्याच्यात ओतून, करा जनतेची सेवा फेडा समाजाचे ऋण.
आणि शेवटच्या ओळी, प्रत्येकानेच ठेवावे असे कर्तव्याचे भान, समाजात आपोआप त्याला मिळत असे मान, समाजात आपोआप त्याला मिळत असे मान. आणि म्हणून प्रत्येकानं जर आपापलं कर्तव्य इमाने इतबारे जर केलं तर महाराष्ट्र आनंदी, समाधानी, सुजलाम सुफलाम व्हायला खरंच वेळ लागणार नाही हो, खरंच वेळ लागणार नाही. फक्त आपापलं कर्तव्य इमानदारीनं करावं. मग तो डॉक्टर असो, पोलीस असो, मास्तर असो, लाईटचा कर्मचारी असो, एस टीमधला असो, कुठला कुठलाही असू द्या कर्मचारी, त्यानं फक्त आपली ड्युटी इमानी इतबारी करावी शंभर टक्के, बस, बाकी काही. आणि कसलीही लालूच न ठेवता, कसलीही अपेक्षा न ठेवता एवढं जर केलं ना तर राज्य एका दिवसात वाट्यावर येईल, वाटावर येईल, असं मला असं माझं ठाम मत आहे. कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या या कवितेला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.